नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत विविध रंगी मराठी. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि याला कुठंतरी राजकीय वरण देण्याचा प्रयत्न जो आहे तो विरोधकांच्या माध्यमातून झाला. परंतु भाजपाचे आष्टी पाटोदा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी असे आरोप केलेले आहेत की कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार धनंजय मुंडे यांच्यामार्फत किंवा त्यांचे साथीदार किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत वाल्मिक अण्णा कराड यांनी 2 कोटी रुपयांची मागणी जी आहे ती पवनचक्की कंपनीकडे केलेली होती आणि त्याच्याच प्रकरणातून संतोष देशमुख यांच्याकडे ही गोष्ट गेली आणि त्यांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी करून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची आमच्या वादामध्ये तू का मध्यस्थी करतो अशा प्रकारचे त्यांच्यावरती दबाव टाकण्यात आला आणि त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. मी माझ्या 5 वेळच्या आमदारकीमध्ये कोट रुपये कधी पाहिले नाहीत, परंतु कुठेतरी 2 कोटी रुपये एका कार्यकर्त्याकडून मागणी केली जाते याचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. आणि धडधडीत सुरेश अण्णा धस हे जे आहेत ते धनंजय मुंडे यांच्या विरोधात गेलेले आहेत किंवा त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात आरोपच केलेला आहे. मित्रांनो, खरंच या आरोपावरती आपल्याला काय वाटतं, या आरोपात तथ्य आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.